मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे, पाहू शकता खूप छान झाली घोसाळ्याची भाजी. आणि नक्की पूर्ण रेसिपी पहा, किती मस्त झाली, गिरेबी पण पाहू शकता. नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत घोसावळ्याची भाजी, म्हणजे ह्याचे कट करून भाजी बनवणार आहोत. ह्याची सुकी पण बनवू शकतो आणि ह्याची रस्स्याची पण बनवू शकतो. तर आपण ह्याची थोडीशी लपथपी अशी भाजी बनवणार आहोत. किती छान अशी कोवळी कोवळी आहेत इथे पाहू शकता आणि एकदम सोपी आहे, झटपट तयार करणार आहोत आपण. हे असे आपल्याला हे घोसाळी कट करून घ्यायचे उभी, पाहू शकता. जसं आपण भरलं वांग करतो सेम तसेच कट मारून घ्यायचे, म्हणजे छान मसाला ह्याच्यामध्ये जातो. आता मी ही सगळी घोसाळी अशी कट करून पाण्यात ठेवते आणि पाण्यात ठेवायची ज्यामुळे काळी पडत नाही. आणि ह्याच्यासाठी मी इथं वाटण घेतले, लसूण, आलं, टोमॅटो, एक कांदा, थोडेसे शेंगदाणे आणि थोडंसं खोबरं. मी हे सगळं भाजून घेणार आहे ह्याच्यात वाटणामध्ये टाकण्यासाठी. मस्त असं आपण हे सगळं वाटण आता छान भाजून घेतलंय आणि कढीपत्ता पण मी त्यातच टाकणार आहे वाटणातच, कारण नंतर ना सगळे काढूनच टाकतात, तर म्हटलं आता वाटून घेऊया. आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीत भाजी बनवत आहे. ह्याच्यामध्ये मी सगळं काय टाकून आता हे भाजून घेते आणि हे मिक्सरला काढते. सगळं वाटण आता मी मिक्सरमध्ये काढून घेतलंय, सोबतच थोडीशी कोथिंबीर पण आता मी ह्याच्यात वाटून घेते. छान असं वाटण वाटून घेतलेलं आहे आपण. आता हे आपण फोडणी टाकून घेऊया. इथं मी कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात आपण थोडंसं जिरं मोहऱ्याची फोडणी टाकून घेऊया. गॅस फुल करते. आणि हे कढई ह्याच लोखंडाच्या कढईत आपण करतोय ज्याच्यात आपण वाटण भाजलं होतं, हे पाहू शकता. आता हे कढीपत्ता टाकूया. कढीपत्ता छान हे झालाय. आता सोबतच हे जे मसाला आहे ह्यात मी लाल तिखट आणि काळा तिखट एक दीड दीड चमचा घेतलंय, ते पण टाकून घेऊया तेलामध्ये. आणि एक चमचा हळद. हे छान तेलावर परतून झालं तर ह्यातच हे वाटण पण आपल्याला तळून घ्यायचंय आणि छान लागते अशी भाजी. जास्त पातळ नाही बनवायची, अशी लपथपी बनवायची. छान असं आपलं वाटणाने तेल सोडलेलं आहे ते पाहू शकता. आता ह्याच्यामध्ये हे घोसाळी टाकायची आणि ह्यांना शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे हे आपण नंतरच टाकणार आहोत. आणि हे अर्धा किलो घोसाळी आहेत आणि आपल्याला भाजी लपथपी बनवायची, त्यामुळे मी हे जास्त वापरलेत आणि ठेवून दिले तरी खराब होतात, जास्त राहत पण नाही हे, त्यामुळे पाहू शकता. आणि घोसाळ्याची भजी पण खूप छान होतात. आता हे थोडंसं ह्याच्यामध्ये एक पाच मिनटं मी हे परतून घेणार हे मसाल्यामध्ये आणि नंतर ना मग थोडंसं पाणी वगैरे टाकणार.
आता हे सोबतच हे वाटणाचं थोडं पाणी एक दीड ग्लास हे आपण टाकून घेऊया ह्याच्यामध्ये भाजीमध्ये. आणि ही घोसाळी कवळी आहेत त्यामुळे लगेच शिजतात, हे पाहू शकता. आणि आता छान ह्यांना आपण एक दहा मिनटं थोडं स्लो गॅसवरती शिजून द्यायचं झाकण ठेवून. आणि प्लीज सर्वांनी लाईक करा आणि रेसिपी आवडल्यास शेअर पण करा. सोबतच चवीनुसार मीठ टाकून घेते मी ह्याच्यामध्ये. भाजी आपली रेडी झालेली आहे आणि मस्त आपण राईस बरोबर खाऊ शकतो, हे पाहू शकता. तसं तुम्ही भाजी चपाती बरोबर खाऊ शकता, पण आम्ही आता राईस बरोबर खाणार आहे.